सुंदर असल्याचा फायदा घेऊन फिजा इराणी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विकते एम डी दिसायला सुंदर असल्याने ती याची संधी घेते कल्याणमधील स्कूटीवर फिरून तरुणांना एम डी विकते कल्याणच्या डी सी स्कॉडने फिजा इराणीला जवळपास दोन लाखांच्या एम डी ड्रग्जसोबत अटक केली आहे फिजा याआधी तीन वेळा अटक झाली आहे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फिजा खूप फेमस आहे एवढंच नाही तर कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागात ती एम डी ड्रग्ज सप्लाय करते पोलिसांनी आत्ता तरी फिजाविरोधात ठोस कारवाई केली पाहिजे अशी मागणी नागरिकांकडून होते आहे मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळतील यांना माहिती मिळाली होती की आंबोली आढाळी परिसरामध्ये काही संशयितरित्या मॅड्र ही गुंगीचे औषध विक्री होणार आहे किंवा बाळगलं जाणार आहे त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी पथक पाठवून पथकास सूचना देऊन त्या पद्धतीने त्यांचं छापा टाकला असता एक महिला नामी फिरोज फिजा मनोज इराणी ही संशयितरित्या स्कूटीमध्ये मॅड्रेक्स वजनाचा जवळपास एक सोड़ा, आ, लाख सोळा लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ बाळगताना आढळून आलेली आहे तिला पथकाने ताब्यात घेतलेले आहे आणि तिच्याकडून हा मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आलेला आहे खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहेत ह्या महिलांवर महिलावर अद्याप आतापर्यंत चार गुन्हे दाखल आहेत रिपोर्ट एसबीएन मराठी